मोटरसायकल चोरी करणारा अल्पवयीन बालकास बहादूरवाडी ते कोरेगाव जाणाऱ्या रोडवरील मोबाईल टॉवरजवळील पत्र्याच्या शेडमधून जेरबंद केले. त्याच्याकडून चार मोटरसायकली, त्र्याण्णव हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस शिपाई अभिजित ठाणेकर आणि रोहन गस्ते यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की बहादूरवाडी ते कोरेगाव जाणाऱ्या रोड लगत असलेले मोबाईल टॉवरजवळ राहणाऱ्या इस्माकडे चोरी केलेल्या मोटरसायकली आहेत. खात्रीशीर बातमी मिळाली असल्याने पथकाने त्या ठिकाणी छापा मारला असता संशयित हा अल्पवयीन बालक असल्याचे समजले. त्याच्या राहत्या घराजवळ जाऊन पंच आणि त्यांच्या नातेवाईकासमक्ष त्याच्याकडे विचारणा केली असता त्याने प्रथमतः उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यास त्याच्या नातेवाईकांच्या समक्ष विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सांगितले की गणपती मंदिर सांगली, घाट रोड मिरज, चिंचणी वांगी येथून तीन शाईन मोटारसायकली आणि आष्टा येथून बजाज कावासाकी मोटारसायकल चोरले असल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सांगली, मिरज, चिंचणी, वांगी आणि आष्टा पोलीस ठाण्यात मोटारसायकल चोरीचे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरच्या मोटारसायकली पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त केल्या. जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.